भीमराम सरामी भीमराम सरामी भीमराम सरामी दिव्य प्रभा रत्न तू साधु वरदान तू अखपुळ भूषण तू भीमराम सकल विद्यापती ज्ञान सत्संगती शास्त्र शासन मती बुद्धि ती जा रत्न स्वजन उद्धरा भगवंत आमचा खरा भक्त का अरी उरी रोद्रूपा मुक्तीपथ पूर्णता जीव स्मृती जाळीता भुजाळी लागतिका मार्ग साधा राष्ट्रभटना कृती शोभते

Thank okay.